मला सांगा, एखादा सर्वसामान्य तळागाळातला जो काम करणारा माणूस आहे का मला सांगा? मग तो नाही तर तुम्ही सगळेजण आज तुम्ही एकत्र आहे. बरं, त्याच्यात विषय असा होतो, जे आता 10 उमेदवार उभे आहेत ना, इच्छुक आहेत ना, आता ते कोणाचा कोणतरी कोणातरी आहे ना सासरा असणार, कोणाचा जर जावई असणार, कोणाचा जर चुलता, कोणाचा जर पुतण्या, म्हणजे ही सगळी यांची मेजॉरिटी असणार.
काही घराणेशाही चालू आहे आता.
नाही नाही, ही सगळी एकत्र असणार नातेवाईक आहेत ना, तुम्ही तुम्ही नातेवाईक एकत्र बसा, कोणाचा सोयरा पण असतो, मग तुम्ही एकत्र बसा की कोणाचं तर मग तुम्ही एकत्र नातेवाईक आहे, तुम्ही एकत्र बसलं पाहिजे, तुमच्यातला एकच माणूस दिला पाहिजे, तर पश्चिम पट्ट्याला नाही मिळालं नाही तर मिळणार नाही, तुमचं तेच होणार. तुम्ही परत पाण्यासाठी कुठेतरी आंदोलन करणार, कुठेतरी डोक्यावरती हांडा घेऊन पाण्याला जाणार, गढूळ पाणी मिळणार, रस्ते खराब. आता बंधाऱ्याचा रस्ता किती खराब आहे, आहे का मला सांगा? आतापर्यंत कितीतरी उमेदवार गेले, 100 उमेदवार गेले असेल, आमदार माझे आमदार गेले त्या दिवशी तिथून, आमदार जातात, खासदार जातात, मला सांगा काय करतात ती लोक? खड्डा आहेत ते आहेच आहेत, मग मतदान कशावर पाहिजे? आज पंडित मेमाने दररोज जातो बीजेपीत आहे ना, तो दररोज जातो ना त्या खड्ड्यातून, बुधई शिंगाडे त्याच खड्ड्यातून दररोज जातो, परत साबळे दररोज त्याच खड्ड्यातून जातो. तुम्ही मग तुम्ही त्या गोष्टीवरती कधी आवाज उठवणार का? नंदकिशोर जगतापने यायचं त्या विषयावरती आवाज उठवायचा, तुम्ही त्या गोष्टीवर आवाज उठवला पाहिजे. तुम्हाला फक्त पद पाहिजे, पद नाही तर तुम्ही त्या लोकांसाठी पहिले कामं केली पाहिजे त्यांनी.
नंदकिशोर सारखं नेतृत्व तयार होणं गरजेचं आहे असं तुम्हाला म्हणायचं?
नाही नाही, तसं नाही म्हणायचं मला, पण मला काय म्हणायचं का तुम्ही त्या गोष्टीवर काम पण केलं पाहिजे फोकस. मग तुम्ही अजूनही लोकांना गृहीतच धरतात दररोज कंटिन्यू, तुम्ही अजून ही लोक खड्ड्यातून जाणार, त्यांना पाणी नाही मिळणार, त्या गोष्टी चालू आहेत आणि यांनाच लोकांना परत निवडून द्यायचं का बरं?
यांनी काय कामं करावी किंवा यांनी कामं नाही केली तर मतदार राजांनी काय करावं सांगा.
काम करतील नाही करतील, फक्त मला एकच म्हणणं आहे का तुम्ही सगळेजण एकत्र बसा, पश्चिम पट्ट्याला न्याय मिळवून द्या आणि मग काम करा काय करायची ती.